नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरले तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात तेवीस ऑक्टोबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, तेवीस ऑक्टोबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, हे जे प्रियाचे जे खरे वडील असतात ना, ते ना एका डॉक्टराला पैसे देऊन म्हणतात, हे घे पैसे. आणि मग मंडळी, आता तो जो तो डॉक्टर असतो ना, आता तो डॉक्टर म्हणतो, हो काय हो, तुम्ही मला जास्त पैसे देणार होतात, एवढेच तुम्ही मला अमाऊंट देतायत काय? मग मंडळी, आता हे जे प्रियाचे जे खरे वडील असतात ना, आता ते म्हणतात, तुला जास्ती पैसे कशाला हवेत रे? तू काय माझ्या बायकोला काय खरं खुरं प्लास्टर लावलंस काय? खोटाच केलायस ना? आता मंडळी, हे सगळे ना अश्विनने बघितलेलं आहे. आणि बघा आता मंडळी, तुम्ही इकडे आता या अश्विनने ना विमलताईकडून हे कैची घेतली आणि मग आहे ना तिची ती आता ती मैनावती असते ना, तिच्या हाताला ते प्लास्टर लागलेलं असतं ना, आता ते अश्विन आहे ना कैचीने ते कापतो मंडळी. आणि आता सगळेजण आरडाओरडा करायला लागतात, अरे कशाला कापतोस अश्विन ते? आता बघा मंडळी, आता सायली म्हणते, अश्विन भाऊजी अहो तुम्ही प्लास्टर कशाला फाडताय? आता मंडळी बघा, आता अश्विन आहे ना ते प्लास्टर फाडलेलं आहे. आणि मग आता तो त्या मैनावतीचा हात दाखवून म्हणतो, बघा बघा यांचा हात बघा, तुमचं तर ऍक्सिडेंट झालं होतं ना हो, ऍक्सिडेंट झालं होतं ना तुमचं, तुम्हाला कुठे तर साधं खरचटलं सुद्धा नाहीये. मी तुम्हाला डॉक्टर केदार यांच्याशी तुम्हाला पैशांवरून वाद घालताना बघितलंय. आता बघा मंडळी, आता सायली यांना म्हणते, बाबा अहो तुम्ही तरी सांगा की तुम्ही असं का केलं? आता मंडळी बघा, आता बघा मंडळी, आता मैनावती आणि तिचा जो हसबंड आहे ना, त्यांची आता मानच खाली झालेली आहे. आता मंडळी, आता हा ट्रेलर पण आता इकडे संपलेला आहे. तर मंडळी, जर तुम्हाला आता आमचा व्हिडिओ आवडला असेल तर मंडळी नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.